नमस्कार प्रेक्षकांनो, तर लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेत आता आपल्याला नंदिनीला जीवाने जे दहा करोड रुपये आनंद निवास विकत घेण्यासाठी दिलेले असतात हे कुठून आणले हे कळणार आहे. ते कसं ते आपण पाहूयात. त्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि त्यापुढे दिलेले बेल आयकॉनही क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला आमचे नवनवीन व्हिडिओज असेच पाहता येतील. नंदिनी आणि जीवा रात्री झोपण्यासाठी रूममध्ये आलेले असतात. त्यावेळी जीवा तिच्यावर रागावलेला असतो. तेव्हा नंदिनी म्हणते, एवढं काय झालं रागवायला? तेव्हा जीवा म्हणतो, तू गच्चीवर सॉलिड चान्स मारलास हा मला मला अजिबात आवडलं नाही हे. हे ऐकून नंदिनी हसते आणि मुद्दाम म्हणते, अरे मी काय केले आता? तेव्हा जीवा रागात म्हणतो, हो हो, उगाच येडा बनून पेढा खाऊ नको चकाचक बाई. गच्चीवर फटाके फोडताना माझा अख्खा पाऊसचा बॉम्ब गायब झाला आणि हे मी तुला विचारलं तर काय म्हणाली, अरे बापरे हो का, मला तर माहीतच नाही, अहो तुम्ही खाली विसरला असाल. जीवाचं असं बोलणं ऐकून आता नंदिनी मात्र मनातल्या मनात हसत असते. त्यानंतर जीवा पुढे बोलू लागतो की मी जेव्हा पिहूला तिचा पाऊस लावायला फुलभाज्या दिला तेव्हा पिहू एका वेळी आठ आठ पाऊस लावत होती. नंदिनी मात्र आता हसायलाच आवरत नव्हते. त्यानंतर ते झोपण्याची जी तयारी करत असताना असताना नंदिनीच्या गळ्यात हार बघून जीवा म्हणतो, तू काय आता हे गळ्यातच घालून झोपणार आहेस का? तेव्हा नंदिनी म्हणते, सॉरी काढायचंच विसरले. आणि ती आरशात बघून हार काढत असते, पण तिला तो निघत नसतो. ती जीवाला मदत करायला सांगते आणि जीवा करतोही. तेव्हा जीवा म्हणतो, छान आहे हार. तेव्हा नंदिनी म्हणते, छान नाही, स्पेशल आहे. अहो तुमच्या आजीचा आहे हा हार. हा हार आजींनी आईला दिला होता आणि आईंनी मला दिला. तेव्हा जीवा म्हणतो, हा हार आजीचा आहे, मग काय लाड आहे बाबा तुझी. तेव्हा नंदिनी म्हणते, जसं काय तुमचं कोणी लाडच केलेलं नाही, आईने सांगितलंय मला सगळं. तेव्हा जीवा बोलतो, कशाबद्दल? तेव्हा नंदिनी म्हणते, तुमच्या आजीबद्दल. तुम्ही तुमच्या आजीच्या गळ्यातला ताईत होता. तेव्हा जीव म्हणतो, ताईत नाही ताज होतो ताज. तुला सांगतो, संध्याकाळ झाली ना आई मला अजिबात खाऊसाठी पैसे द्यायची नाही, पण आजी ना मला रोज आठ रुपये द्यायची. तेव्हा नंदिनी कौतुकाने विचारते, आठ रुपये? तेव्हा जीवा म्हणतो, हो अगं, जेव्हा तेव्हा आठ रुपयाला पाणीपुरीच्या बारा पुऱ्या यायच्या. तेव्हा नंदिनी म्हणते, आणि सगळ्या पुऱ्या तुम्ही एकटेच खायचात, तुमच्या पार्थदादांना अजिबात देत नव्हता. तेव्हा जीवा हसत बोलतो, अगं त्याचं आणि आजीचं अजिबात पटायचं नाही, त्या दोघांचा छत्तीस आकडा होता. म्हणजे आजी ना त्याला सतत पाय चेपायला लावायची आणि तोही खूप वरचेवर पाय चेपून द्यायचा आणि पळून जायचा. पण आमचं तसं नव्हतं, आम आमचं खूप छान बॉन्डिंग होतं. आजीचा खूप जीव होता माझ्यावर, आमची दोघांची घट्ट मैत्री होती. तेव्हा नंदिनी म्हणते, हो तर, म्हणूनच तर त्यांनी तुम त्यांचा खास दागिना, पारंपरिक दागिना तुम्हाला दिला होता. नंदिनीचं असं बोलणं ऐकून आता मात्र जीवाला घामच फुटतो.
त्याला वाटतं नंदिनीला कसं काय कळालं त्या दागिन्याविषयी. तेव्हा नंदिनी पुढे बोलू लागते, तुम्ही तर कधी सांगितलं नाही, पण आईने सगळं सांगितलं मला. आज आजींनी दिलेल्या दागिन्याची त्या त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी तुम्ही त्या दागिन्याची पूजा करता. इतका खास दागिना आहे आणि याआधी तुम्ही कधी मला दाखवलंही नाही. तुम्ही मला आता मात्र जीवा गोंधळून जातो आणि तिला म्हणतो दाखवेन वेळ आल्यावर. पण नंदिनी मात्र तो दागिना दागिना दाखवण्याचा जीवाला हट्ट करते. पण जीवा झोप आल्याचं सांगून झोपेचं नाटक करतो. जीवाचं असं वागणं मागून वागणं मात्र नंदिनीला संशय येतो. ती जीवाला तोच दागिना विकून की जीवाने तोच दागिना विकून तर आनंद निवास विकत घेतला नसेल ना. तर तुम्हाला काय वाटतं? मालिकांच्या असेच लेटेस्ट अपडेट्स पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.